काँग्रेसवर नेहमी घराणेशाहीचा आरोप करणाऱ्या भाजपने चंद्रपूर जिल्ह्यात होऊ घातलेल्या बल्लारपूर नगरपालिकेच्या निवडणुकीत एकाच नेत्याच्या कुटुंबातील तिघांना उमेदवारी दिली. वनविकास महामंडळाचे माजी अध्यक्ष आणि भाजपचे ज्येष्ठ नेते चंदनसिंह चंदेल यांचे पुत्र, भाऊ आणि बहीण अशा तिघांना बल्लारपूर नगरपालिकेच्या निवडणुकीत उमेदवारी देण्यात आली आहे. भाऊ लखनसिंह चंदेल, मुलगा विश्वजीत सिंह चंदेल आणि बहीण किरण चंदेल यांना तीन वेगवेगळ्या प्रभागातून उमेदवारी देण्यात आली आहे. चंदनसिंह चंदेल हे सुधीर मुनगंटीवार यांचे अत्यंत जवळचे आणि विश्वासू सहकारी मानले जातात. बल्लारपूर हा मुनगंटीवार यांचाच मतदारसंघ, त्यामुळे येथील नगरपालिकेची सर्व जबाबदारी मुनगंटीवार यांचीच. याचा लाभ आपल्या खास सहकाऱ्याला देण्यासाठी एकाच कुटुंबातील तिघांना उमेदवारी देण्यात आली असावी, अशी चर्चा रंगली आहे. ही घराणेशाही तालुका पातळीवरची असली तरी घराणेशाहीच आहे, अशी टीका आता विरोधक करीत आहेत.